पाच कोटीचा निधी देऊन ही भीक घालण्यापेक्षा आमचा निधीच रद्द करा अशी मागणी भाजप सहित साडेतीनशे खासदारांनी केली होती मागच्या टर्ममध्ये. एक तर पंचवीस कोटी द्या, नाहीतर पाच कोटी रद्द करा. त्यांनी दुसरी मागणी ऐकली, पाच कोटी रद्द करून टाकतो. कोरोनामधले पाच कोटी रद्द करून टाकले, आठ हजार कोटी खासदारांचे रद्द केले आणि साडेसात हजार कोटीचं आलिशान विमान घेऊन टाकलं पंतप्रधानांनी, सध्याच्या पंतप्रधानांनी साडेसात हजार कोटीचं. आणि त्या पाच कोटीतून एका विधानसभेला ऐंशी लाख येतात. अशी फोडणी फोडणी करून शिरवणी सारखं कुठे कुठे वाच द्यावं लागतं, पण सर्व पुरत नाही. आणि पालकमंत्र्यांची मेहरबानी झाली तर थोडं बहुत काही निधी मिळालं तर ते यांच्यासारख्या इथल्या सावंतवाडी सारख्या पालकमंत्र्यांचा जर तिथे कारभार त्यांच्या हातात गेला तर त्यांनी आमच्या मित्र पक्षाला त्यांच्या ऐवजी हॅलो, ज्यांचा उल्लेख निलेश राणेंनी ड्रायव्हर म्हणून केला होता त्यांच्या घराण्याला एवढा निधी दिला, एवढा निधी दिला विचारूच नको. मागच्याच आठवड्यामध्ये ठासून सांगितलं दीपक केसरकरांनी, एकशे पस्तीस रुपयाचा भाव देणार म्हणजे देणार. दहा ते बारा दिवस झाले अद्यापही एकशे पस्तीस काय सध्याचा जो भाव आहे त्याच्यापेक्षा एक नवीन पैसा भाव वाढून मिळाला नाही. पण दिलं काय तर सिंधू रत्न योजनेतून काजू उत्पादकांना ते बोंडूचा रस काढण्यासाठी पाच पाच हजाराची मशीन दिली. आता एकाने बोंडूचा रस काढायला सुरुवात केली, ताबडतोब पोलीसवाले गेले, लायसन दाखवा, दारू बनवताय तुम्ही, बोंडूचा रस काढायला तुम्ही परवानगी देताय. पण सावंतवाडीमध्ये निर्माण झालेली प्रवीणभाईंना पण ती माहिती आहे, जी रिफायनरी आपली वायनरी, वायनरीचा पहिला प्रकल्प सावंतवाडीमध्ये म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये सुरू करावा यासाठी सावंतवाडीतील काही जाणकार मंडळी पुढे आले, म्हणाले आम्हाला वायनरी करायची आहे. हवंय फक्त मी मागणी केली त्यांच्यासाठी की द्राक्ष वायनरी प्रमाणे काजू वायनरीला तुम्ही सबसिडी द्या, फॅसिलिटी द्या, एक्साइज माफ करा. अद्याप तिथे झाला नाही. पण बोंडूचा रस काढायला मात्र मशिनरी फुकट दिल्या. त्यांना काय होत आहे, पैसा मिळालाय सरकारचा, कुठेतरी वाटायचा आहे आणि तो वाटण्यासाठी आंबोलीचे बंगले तुम्हाला माहिती आहे, सेकंड लवाचा पत्रकारांना माझी विनंती आहे आणि पत्रकारांना सुद्धा धन्यवाद द्यायचे आहे. आंबोली सारख्या वन खात्याच्या जमिनीवर सत्तावीस बंगल्यांचं बांधकाम राजकीय आश्रयाशिवाय कोण करू शकतो का हो? कोणीच करू शकत नाही. राजकीय आश्रयाशिवाय, राजकीय पाठिंब्याशिवाय आंबोलीतले बंगले उभेच राहू शकत नव्हते. आणि मग त्यावेळेला या सिंधुरत्नच्या अध्यक्ष महोदय दीपक भाई केसरकर यांनी काय करावं, तो सिंधुरत्न योजनेतून अठ्ठ्याऐंशी लाख रुपये त्या बंगल्यांसाठी, रस्त्यासाठी वापरले. आणि नाव काय, हिरण्यकेशी पर्यटन क्षेत्र विकसित करायचं. रस्ता जातोय बंगल्यांकडे, हिरण्यकेशी राहिली कुठे? आता बंगले विकतायत आणि बंगले बांधलेल्यांचं सांडपाणी नदीमध्ये सोडलंय, उपोषणाला बसला पूर्ण गाव. पण हे महाशय गेले नाही विचारायला, आदल्या दिवशी गेले आणि जाताना ज्यांनी बंगले बांधले होते त्यांना सांगितलं, तुझं बंगल्याच्या तोडकामाच्या विरोधात कॅवेट फाईल कर, कॅवेट फाईल कर, हा सल्ला दिला आणि आंबोलीला गेले. सुदैवाने आंबोलीच्या लोकांनी जी काय पाठ काढायची ती काढली त्यांची. कारण आपला कोकणी माणूस गरीब आहे पण प्रामाणिक आहे, पण एकदा विचाराने भांडायचं ठरवलं तर मात्र तो कोणाची गैर करत नाही.